सभागृहामध्ये मी एक शब्द बोलायला जरी गेलो तरी ठरवून होतंय की काय होतंय मला माहीत नाही, ज्याचा उल्लेख माझे मित्र आशिषजींनी केला. मला काही जरी बोलायचं म्हटलं तरी खालून इतक्या कमेंट्स होतात, इतक्या कमेंट्स होतात, इतक्या टॉन्टिंग होतं, त्याला काही मर्यादा असल्या पाहिजेत बावनकुळे साहेब. आता आपण कालच्या विषयावर येऊया. मी एक कबूल करतो की माझ्या संपूर्ण इतक्या वर्षाच्या टर्ममध्ये एकदाही माझ्याकडून असंसदीय शब्द गेलेला नाही. साहेब, सभागृहामध्ये मला कधीही माफी मागी मागावी लागलेली नाही, पण तरीसुद्धा इथले मी माफी मागणार, मागावी की न मागावी हे तुम्ही सांगा, परंतु बाहेर मी जे बोललो ते जेव्हा घरी जाऊन मी आशिषजी ऐकलं तेव्हा त्याचा खेद मला सुद्धा वाटला की मी नाही बोललं पाहिजे असं, की मी नियमाचे आग्रह धरतो. मी या ठिकाणी सभागृह कायद्याने नियमानं चालावा असा जेव्हा अक्षय सातत्यानं आग्रह धरतो आणि भांडण करतो, भांडणच करतो मी, तर माझ्याकडून देखील अशा पद्धतीचा प्रभात घडता कामा नये हे मी स्वतःहून मान्य केलेलं आहे. परंतु मी एवढंच सांगतो, माझ्याकडून बाहेर मीडियासमोर जे शब्द गेले ते जायला नको होते. अध्यक्ष महोदय, मी जाहीरपणे आपल्याला सांगतो की हे शब्द माझ्याकडून गेलेत, आपल्याला जी मला शिक्षा करायची ती जाहीर करा. या क्षणाला मी ती शिक्षा मान्य करायला तयार आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, बसून घ्या, बसून घ्या. असं काय कर.
आणि अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला असं म्हणालो की मी जरूर माफी मागितली पाहिजे असं मी बोललो, सुरुवातीला मी बोललो नाही अशातला भाग नाही, त्यामुळं माझं चूकच झाले मी कबूल करतो. माफी मागितली किंवा दिलगिरी व्यक्त केली, माफी सुद्धा मागतो. याच्या उपर आपल्याला जी काही शिक्षा द्यायची आहे ती आपण द्या, मी घ्यायला तयार आहे.
ठीक आहे.